आपण पाहत आहात Karad Today news.
Karad नगर परिषद निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या आज शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी 8 तर नगरसेवक पदासाठी 158 उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आज अखेर नगराध्यक्षपदासाठी 22 तर नगरसेवक पदासाठी एकूण 330 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आज शेवटच्या दिवशीही अर्ज दाखल करण्यास मोठी गर्दी झाली होती. दाखल अर्जांची उद्या मंगळवारी छाननी होणार आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टीच्या वतीनं 15 प्रभागातील उमेदवारी यादी जाहीर केल्यानंतर शहरात भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये असंतोष पसरला असून एकनिष्ठतेचा घात झाल्याची भावना सोशल मीडियावर व्यक्त केली जात आहे. जाहीर केलेल्या यादीत जनशक्ती आघाडीच्या वाट्याला केवळ 2 प्रभाग आले आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीतही सर्व काही आलबेल नसल्याची चर्चा सुरू असून यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडी एकत्रित लढणार असल्याचे बोलले जात आहे. त्यातच काँग्रेसने अद्याप आपली भूमिका स्पष्ट केली नसून नगराध्यक्षपदासह 31 जागांपैकी निम्म्या जागावरील उमेदवारांना एबी फॉर्म दिल्याचे बोलले जात आहे. याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचीही भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही.